ए झाली का तयारी आपली सगळी?
अरे चालू आहे की पावत्या चालू झाल्यात गावांमध्ये.
पावत्या गोळा कराच, पण काय कमी पैसे लागले 5-50 हजार मी टाकतो. गणपती उत्सव यंदा मोठा झाला पाहिजे काय.
मोठं म्हणजे दणक्यातच डॉल्बी लावायचं यंदा, मागे सरायचं नाही.
हा डीजे एकदम मोठा लावायचा बरं का, पार काचा बिचा दान आणल्या बाय, अशा फुटल्या बाय काचा.
हा.
अरे मुंबई उंडीचे मागवलाय,
हा, आणि ते डान्सर नाचणारी.
बोलवली की.
हा डीजेच्या पुढे आहे ना टेम्पो अशा फळ्या टाकायच्या आणि त्याच्या असं नाचले बाय धिंगाणा नुसता काय.
हा डान्सर लावा, डान्सर लावा. स्टेज स्टेज.
म्हणजे पोरांना नाचाय बी जरा मज्जा येईल जल्लोष
ए
हा मुडीन जरा पोरांना पण.
ना मग.
मस्त पैकी. आणि गुलालाची पोती तयार ठेवा बरं का,
मग
जेसीबी निवडू.
जेसीबीनी गुलाल टाकायचा डायरेक्ट मस्त पैकी डीजे फिजे.
20 किलो गुलाल सांगितलं, 20 किलो बस का?
20 किलोत काय होतंय?
ए 20 किलो?
20 किलोत काय होतंय?
अरे 20 पोती
येड आहे काही.
आणि मग लय झाला की.
म्हण येडे,
तुम्हाला आधीच सांगतो बरं का, याच्याकडे नियोजन देऊ नका, हे काहीतरी गोळ घालीन.
20 किलोत काय होतंय?
20 पोती म्हण, 20 पोती.
हा
हा मग तेच ना, तेच ना, ते 20 पोती हा, तेच.
आयला त्याला तरी काय सांगाव का नाही.
अरे गुलाल मुठीने नाही उधळायचा, अशी पोती धरून फिरवायची डायरेक्ट.
डायरेक्ट.
हा
ये सरपंचच यंदा.
आणि ना आपली सगळी माणसं आहे ना गणपतीला टाचून हजर करायची.
हा मग
हा
गर्दी दिसली पाहिजे अशी गणपती पुढे.
काय विषय आहे काय?
हा
आणि जरा तात्यांचे बॅनर बी लावा गावात.
तात्याचे बॅनर टाकले छापायला.
सगळे फ्लेक्स. आणि ते कोण आहे रे बंगल्यावाला म्हणत होते फ्लेक्स नाही लावायचा,
अहो ते वर्गणी बी देणार होता त्या.
हो ना.
त्याच्या आईला त्याला आहे ना एक काम करा, त्याला सरळ आहे ना गाठा आज, आणि त्याला सांगायचं तिथं घरापुढं फ्लेक्स लावून द्यायचा.
त्यो
अरे अख्ख्या शहरात फ्लेक्स लावायचेत आपल्याला, घर दिसली नाही पाहिजे, फ्लेक्स दिसलं पाहिजे चारी बाजूला.
मग
ते मच खरं आहे, आपल्याला भविष्याचा विचार करायचा नाही. ऐकलं तर त्याला 2-4 रुपये द्या.
नाही
गुढीत बोला आता तात्या.
हा
यंदा उत्सव मोठा का करायचाय, मला राहायचंय ग्रामपंचायतीला उभं. हा त्यामुळं लोक गोळा झाली पाहिजे, आपलं नाव झालं पाहिजे, आपलं वजन वाढलं पाहिजे गावात.
हा बरोबर.
फक्त एक अडचण आहे बा, ते आबा आहे का आबा, ते आबा आहे ना म्हणते हे नाही चालणार आणि ते नाही चालणार. त्याचं खरं कारण काय माहिती आहे का?
काय?
त्याच्या पोराला उभा करायचा आहे माझ्या विरोधात.
हा आणि त्यांनी बी वर्गणी नाही दिली बरं का.
आयला म्हणजे त्याला
हा वर्गाने कसा देतो, त्याला वाटतच नाही ना आपला कार्यक्रम मोठा व्हावा. उद्या आपण शिगा झालो तर ते काय करीन मग?
त्याच्या मी काय म्हणतो, त्याच्या दारात जाऊ बी नका.
येडाय काय
कशाला त्याच्या दारात जाता?
ह्याला कोणी का रे हे केलं ना?
हे असं निगेटिव्ह बोलतंय प्रत्येक.
ह्याच्या नादी लागू नका बरं का तुम्ही.
हा
अहो दुश्मन आहे तेव्हा आपला.
तात्याच्या त्या आबाच्या दारात जायचं आणि त्यांना सांगायचं आम्ही यंदा डीजे लावणार आहे आणि तिथं मस्तपैकी नाचाय पुरी बिरी आणणार आहे.
मग त्याला काय घाबरायचंय?
अरे मला सांग, त्यांनी जर वर्गणी नाही दिली,
तर तो काय म्हणला माहितीये का, माझ्या गल्लीतून सुद्धा येऊन द्यायचं नाही डीजे.
असं
मग
माझं काय म्हणणं आहे माहिती का, जर त्यांनी वर्गणी नाहीच दिली, अरे चव चव आपल्यालाच करायला होती ना, तात्यांचा ही होईन, जिकडे तिकडे हवा नुसती, तात्यांनी एवढा खर्च केला.
अरे पण ते मला डीजे सुद्धा जाऊन द्यायचं नाही माझ्या गल्लीतून,
कोण? अरे येडाय का, सगळ्या गावात चर्चा करायची.
अजिबात आवाज नाही आला पाहिजे मला तो.
मी काय म्हणतोय, चर्चा करायची, त्यांनी जाऊ दिली नाही, तुमचा नुसता असा धुरळा होईल सगळीकडे.
तसं नाही बाबा, अरे लोक त्याचं बी ऐकणार आहे, लोकांना त्याचं पटतंय.
मग
उद्या त्यांनी नाहीच करून दिलं आपल्याला मोठं, मग चला आबाला गाठा.
एक काम करा, तुम्ही गाठा, तुम्ही बोला, म्हणजे गावात म्हणते ना उभं राहायचंय म्हणून कार्यकर्ता का
कपय तात्यासोबत चल आपण बी जाऊन.
अय चल.
ह्यांनाच घेऊन जाऊ ना मग.
हा ना मग.
मग ह्यांचा वोट पडला पाहिजे ना तिथं.
चला आबाकडे चला, काय म्हणतोय आबा बघू.
चला चला उठा चला.
या साहेब, गेले का रानात?
रानात जाऊन आलो.
पाणी पिणे उसाला नुसतं पाणी का खत ते टाकले?
दिलं ना. नाही, खतं पण टाकलेत. हो.
अरे तेवढं तरी तुला वेळ भेटतोय.
नाही, दिले टाकून खतं वगैरे.
अजून काय आता नियोजन?
आता काय नाही, निवडणूक लागली, उभं राहायचं म्हणतोय.
ग्रामपंचायतला?
हो, सरपंच पदासाठी.
अरे काय त्या ग्रामपंचायतमध्ये आपली काम आहेत कधी?
नाही, पण बघायचं ह्या वर्षी उभा राहून.
अरे तुला तुला जरासं वाटत असेल ना समाजात आपल्याला मस्त मानाचं स्थान भेटावं, लोकांनी नमस्ते राम राम, असं थोडंसं अडी अडचणीला उभं राहायचं, लोकांच्या सामाजिक धार्मिक कार्यात पुढाकार घ्यायचा, मोठेपणा भेटून जातो त्याच्यात आणि खूप आनंद भेटतो त्याच्यात. काय उभं राहायचं आता राहिलंय का ते? चांगल्या माणसाने उभं राहायचं. आता लोकांना थोडेसे पैसे द्यावे लागतात, नुसतं चांगला माणूस असून नाही चालत.
तुम्ही थोडेफार हे करा ना पैसे,
अरे पैसे
मदत करा.
काय आता आहे ना, आतापर्यंत आता ते काय होतं दुसऱ्याला म्हणता येतं बुवा चांगले लेकरू आहेत, आता ते मग म्हणते ना चायला आतापर्यंत सांगत होतं हे चांगले ते चांगले ना, आता याला बी हाऊस उठाना, स्वतःचं पोरगं उभं केलं असं होतं ना. एक काम कर, तिकडे गणपती वगैरे बसू राहिले वाटतं पोरं, मग काय सगळे अरे आपलं तुपलन हे कडलन खालचं वरचं हे नसतं गणपतीत बा, मस्त त्यांच्यातच जाऊन बसायचं.
हा, ते त्यांचं मंडळाचं आपला एक बसवायचं ना.
काय फरक पडतो तिकडे बसला काय इकडे बसला काय?
नाही, आपला पण एक बसवायचा आबा.
नको ऐक ऐक ऐक, कशाला दोन दोन गणपती, एक गणपती बसवा. सगळं आता महाराष्ट्रात चाललंय एक गाव एक गणपती, आणि मग आपण त्याला कुठतरी आडवं पडल्यासारखं असं वाटत नाही का तुम्हाला? आता काय होतं ते तरुण लेकरांना त्याची जाण नसती, मस्त वाटतं असं स्वतःचा गणपती असावं, हे असावं ते असावं.
नमस्कार आबासाहेब.
हो नमस्ते, बोला काय म्हणताय?
मी आपल्या बचत गटाच्या महिला अध्यक्ष मंडळाची अध्यक्ष आहे.
छान.
तर विषय असा होता, आता गणपती येणार आहेत.
हो हो हो,
तर मला असं वाटत होतं की आपल्या गणपती सार्वजनिक उत्सवानिमित्त आपल्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत ना,
हा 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 हा, पण खुर्ची घ्या ना, बसा ना,
बरोबर,
बसा.
तर आपल्या ज्या बचत गटातल्या महिला आहेत
हा हा, <clears throat> नाही नाही, आता ग्रामीणचा एक तर लाजणाऱ्या बुजणाऱ्या महिला.
त्या काही कुठं घराच्या बाहेर पडत नाहीत. घर घर काम बास एवढंच. मग आमचं असं एक मत होतं, समाज प्रबोधन म्हणून एक जे आता महिलांवर अत्याचार होत आहेत
हो, छान छान छान. त्याच्यावर थोडस
त्याच्यावर एक नाटक, म्हणजे महिलाच मिळून काही ज्यांना हौस असेल असे काही पुरुष मंडळी घेऊ आपण, तर अशा महिला मिळून एक नाटक साजरं करायचं, जनजागृती करायची.
जनजागृती करायची त्याच्यातून महिलांचं सक्षमीकरण.
हां. आणि थोडेसे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे उखाण्याचा कार्यक्रम म्हणा किंवा संगीत खुर्ची म्हणा किंवा म्हणजे असे नाही का पारंपरिक जे खेळ, हां, असे खेळ घ्यावेत आणि हे नाटक बसवावं असं माझी इच्छा होती.
हा, त्या आनंदात त्यांना सहभागी होता आलं पाहिजे. हा,
तर मी म्हटलं चला आपल्या गावचे तुम्ही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, तर म्हटलं एकदा तुमच्या कानावर घालावं की याच्यामुळून कसं महिलांना पण थोडासा उत्साह येईल आणि सार्वजनिक उत्सव म्हटल्यावर सगळेजण मिळून करणे. आता म्हणजे नॉर्मली काय होतं, शक्यतो माणसंच याच्यात पुढाकार घेतात,
पुरुष पुरुष मंडळी पुढे राहतात.
म्हणजे पुरुष असतात, तर म्हणजे एक निमित्त म्हणून स्त्रियांना याच्यात सहभाग घेता येईल आणि त्यांचा विरंगुळा होईल.
चांगला उपक्रम आहे तुमचा,
हे एक 10-11 दिवस त्यांचंही मनोरंजन होईल, त्या पण घरातल्या व्यापातून, घरातल्या कामातून, ह्या टेन्शनमधून थोड्या बाहेर राहतील. तर माझी इच्छा होती की असा उपक्रम आपण राबवूयात. तर
खूपच छान मॅडम, तुमचा उपक्रम अगदी स्तुत्य आहे. ग्रामीण भागातल्या महिलांना कधी अहो काम, घर, शेती, गुरं ढोरं याच्यातून वेळच निघत नाही आणि मग ते दमून आलं की ते काय पाहतात TV थोडंफार की गेलं.
मग
तुमचा उपक्रम एकदम स्तुत्य आहे. महिलांची जनजागृती होईल, संधी भेटेल या महिलांना. ग्रामीणच्या असतंच काय, शेती, घर, लेकरं, गुरं ढोरं, पाणी, धुणे, भांडी यातून कधी वेळ नाही भेटत. मनाला थोडंसं विरंगुळा भेटेल त्यांना आणि थोडंसं असं वाटेल आपण बी काही करू शकतो. तो खूप छान असतात कार्यक्रम तुमची, ती संगीत खुर्ची असेल, उखाणे असतील, थोडंफार म्युझिक लावून काय अहो नाचल्या पाहिजेत, मस्त एन्जॉय केला पाहिजेत, पण करत नाहीत.
तेच म्हटलं की प्रत्येक वेळेस पुरुषांना प्राधान्य मिळतं, ह्या वर्षी महिलांना प्राधान्य देऊयात आपण.
हो हो, छान छान छान,
आणि त्याच्यासाठीच मी तुमच्याकडे आले की कारण आता हे सगळं उपक्रम राबवायचे म्हटलं की पैसे तर लागणारच आहे.
100%.
तर तुमच्याकडून काय होईल मदत तर.
काय तुमची अपेक्षा असेल ना, तुम्हाला नाराज नाही करणार. मस्त नियोजन करा, काही अजून गरज भासली ना तर तरी सांगा, काय अडचण, आणि मदत करते ना. तुला उभं राहायचे ना, हे आमचे हिरो ग्रामपंचायतला उभं
हो.
नाही, यांची पण मदत घेऊया ना आम्ही.
राहायचं.
आता कसं असतं की महिलांचं कार्यक्रम म्हटल्यावर काही टुकारपोर असतात,
नाही, मदत करू.
हो, तिथं लक्ष ठेवायचं.
आरडाओरडा, तर ती कामं यांना देणारच आम्ही. हं? तर मग येऊ मी.
हो, छान छान.
खूप खूप धन्यवाद हां आमचं ऐकून घेतल्याबद्दल.
कधीही कधीही गरज भासली की फोन करा, 100% तुम्हाला सहकार्य केलं जाईल.
नक्की नक्की. चला चला, येते.
चल, आलं बघ तरुण मंडळ.
तात्या साहेब की जय, तात्या साहेब की जय.
बसा बसा
नमस्ते नमस्ते नमस्ते,
उठे.
बसा बसा बसा.
बसा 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 बसा. काही कम कळलं
काय आबा, पोराला खुर्ची सुटत नाही वाटत, पाहुणा आला तरी उठाना.
खुर्ची बसायचंय त्यांना, खुर्ची धरून बसायची सवय.
पोरं सर, पोराला आता थोडस काय अनुभव नसतो ना. बोला काय म्हणता?
काय नाही, कार्यकर्ते जरा उत्साहात होते यंदा, म्हणले गणपती मोठा करायचा आपल्या गावातला, उत्सव चांगलाच झाला पाहिजे.
हां हां हां. आता काय असतं, उत्सव म्हणजे गणेश उत्सव येतो, धार्मिक विधी.
हा नाही नाही, मोठा करायचा आहे का नाही ते सांगा आधी. वय
बरोबर.
नाही नाही, मोठाच करायचा आहे.
तात्या
ओ मोठा करा, अजिबात त्याला दुमत नाही. पण मला कसं वाटतं थोडंसं आपली रूढी परंपरा संस्कृतीला धरून चाला.
नाही नाही नाही, आपल्याला काय जमणार नाही तसं.
मग काय नियोजन तुमचं?
अहो डॉल्बी लावायची, 10 बाया आणायच्यात पुढे नाचायला डीजेच्या.
डॉल्बी.
अरे
डेंगड्या डेंगड्या जरा बोलतोय ना आम्ही.
नाही नाही नाही. बरोबर आहे, बोलू दे बोलू दे.
हा तात्या तात्या तुम्ही बोला, तुम्ही बोला.
नाही काय
डॉल्बी आता ते अहो ते घरातल्या भांडे कुठे भिंती अख्खं घर हादरता येते ना, लहान लेकराचे कान फुटते, तर ते कुठं चालतं का हो इथं? मस्त.
आता ज्यांची घरं कमजोर आहेत त्यांची अडचण आहे, आम्ही काय करायचं त्याला?
हो ते आता मग त्या माणसानं का मग गाव सोडून बाहेर जायचं का?
नाही, घरकुल तुमच्याच काळात मंजूर झालेली होती,
नाही चांगलं.
मग काय.
त्यामुळे.
ते पण आहे,
अहो
ते पण आहे.
नाही नाही नाही
काय करा थोडंसं, तुम्हाला गणेश उत्सवाला विरोध नाही, पण मस्त असं थोडंसं सर्वसामान्य जनतेला परवडल, आपल्या गावाला असं त्याचा त्रास होणार नाही, ह्या गोष्टी थोड्याशा मनावर घ्या. बाकी काय.
तात्या, आपल्याला नाही जमत गड्या असं.
आबा
हां
नकोच.
नाही, साधेपणा साधेपणा, पोर नाचणार गाणार कावा, अहो धिंगाणा झाला पाहिजे ना असं जरा.
हा कवर. मग काय,
अहो आता तुम्ही नाही पाहिलं, पण माझ्या बरोबरचे माझ्या अगोदरचे ते ढोल ताशावर एवढं मस्त नाचायचे, मस्त. अहो किती बाया पोरा सकट लोक पाहायला राहायचे ते सोंग ढोंग.
ए हो,
मी काय म्हणतो, ढोल ताशावर नाचायची खरे का?
हा
त्यावेळेस डीजे नव्हता म्हणून, पण आता डीजे आहे ना, आता नाचता की डीजे वर.
मग काय,
अहो
वर्षातून एकदा सण येतोय आणि तो करायचा. हे तुमचं रूढी परंपरा बंद करून टाका.
मग ते डीजेच्या अगोदर ते एक बँड असतो, बँड त्यांना नाही त्रास होतो, कानाला त्रास नाही.
नाही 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 नाही, संपलाय.
जमाना बदललाय आबा. हा आता मोबाईलचं युग आहे, तुम्ही कबुतराच्या तांगड्याला चिठ्ठ्या बाजून पाठवताय का?
मग काय,
हा
खरंय खरंय, बरोबर आहे. नाही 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 नाही, नको.
काय आता तुम्हाला म्हणत आहो ते आता ते नाही हो आपल्याला ते ग्रामीण भागात गणेश, तुम्हाला लोकमान्य टिळकाने गणेश उत्सवाची सुरुवात का केली याच्यावर तुम्हाला काय म्हणजे
अवघड आहे गड्या.
आईला
कल्पना, आयडिया सगळ्यांना माहिती आहे ना?
यासाठी बोलावलंय का आम्हाला?
मग आपण
हे बघा आबा, आम्ही उत्सव मोठा करणार आहे, आणि मोठा म्हणजे आमच्या डोक्यात काय माहिती आहे का,
धिंगाणा.
हां हां हां
डीजे लावणार आहे, गुलाल बिलाल उधळणार आहे आम्ही मजबूत
जिशीबीनी
हां हां
जेसीबीनी,
जिशीबीनी हा
मग
आणि पुढे डान्सर ठेवणार आहे आम्ही नाचायला.
बाया,
बाया बाया नुसत्या अशा ढुमक मारलं
10 10.
अरे रे
पाहिजेत, त्यांना बघून नुसती पोरच नाचली पाहिजे. ढेंगळ्यांग ढेंगळ्यांग.
पण तुम्ही मी एक म्हणतोय, ह्यांना विचाराय काय आला?
अरे बाया नाचवायची संस्कृती नाही लेकरांनो आपली यार.
तुम्ही ह्यांना विचारितच कशाला मला कळना.
आबा मला एक कळतंय बरं का, म्हणजे थोडक्यात आहे ना तुम्हाला आहे ना आमच्या पायातच खोळ घालायचं. मग काय नाही, चांगला उत्सव होऊनच द्यायचा नाही तुम्हाला.
ए नाही रे, नाही अरे चांगला बाया नाचवणं, मोठा डीजे लावणं म्हणजे चांगला उत्सव म्हणायचा का त्याला?
अरे म्हणत होतो नका आणू.
अरे त्या उत्सवात तुम्ही ना मोठा उत्सव करा, अजिबात दुमत नाही. गणपती बसवा, लाईट डेकोरेशन करा मस्त. अहो आपल्या आपल्या त्या त्या माऊल्यांना इथं आणून नाचवायचं. अहो आपल्या घरातल्या माता भगिनी लेकरं सगळे गोळा करा, संगीत खुर्ची घ्या, अजून काही छोटे छोटे उपक्रम, त्यांना थोडीशी संधी. त्या बायांना आपल्या बाया नाचताना पाहू शकतात का?
नाही, संगीत खुर्ची घ्या, लिंबू चमचा घ्या, अजून काय रांगोळ्या काढू का आम्ही?
पोत्यातल्या उड्या.
काय वाईट आहे, काय वाईट आहे त्याच्यात?
आबा एक कळतंय बरं का आम्हाला, काय मी तुम्हाला म्हणलो होतं आबांना त्यांचं पोरग ग्रामपंचायतीला उभं करायचंय माझ्या विरोधात, म्हणून आपला कार्यक्रम मोठा होऊन द्यायचा नाही त्यांना.
मग काय
हा
आहे का नाही?
तात्या साहेब, तुमची खूप प्रबळ इच्छा आहे उभं राहायचं, निवडून यायचं. तुम्हाला तेवढंच एक हे ना, उभं राहायचं, निवडून यायचं ना तुम्हाला चांगली गोष्ट आहे ना, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत.
हा, मग आम्हाला आता उत्सव मोठा करू द्या, म्हणजे आम्हाला राजकारणात त्याचा फायदा होईल. का तुम्हाला होऊनच द्यायचा नाही तो बी?
तुम्हाला निवडून यायचंय ना, बस एवढाच विषय आहे ना. तात्यासाहेब, तुम्हाला ग्रामपंचायतला निवडून येऊन समाजसेवा करायची ना, तुमच्या पाठीशी हा भाऊ आहे, मग काय अडचण?
आबा मला राहायचंय ग्रामपंचायतला उभा.
बघा तात्या आलं,
बघा आता.
तुम्ही त्यांना साथ द्यायला लागले का?
मला माहिती होतं असला उद्योग होणार आहे. बरं थोडं बघू दे मला त्याकडं.
काय काय तुला कशासाठी उभं राहायचे?
मला राहायचंय ग्राम.
समाजसेवा करायची ना, मग तू केली काय आणि तात्यासाहेबांनी केली काय, काय फरक पडतो?
हो. नाही, मलाच राहायचंय ग्रामपंचायत.
ए पण मार, उभं राहायचं, उभं राहायचं.
बघ पाहिलं.
मी जिवंत आहे तोपर्यंत ह्या गावात दोन गणपती दोन पार्ट्या मला चाला. मी मेल्यावर तुला कुठं उभं राहायची जरा? कशासाठी? काय ते ग्रामपंचायत मध्ये लेकरू चुकला असेल जाऊ द्या. आणि तुम्हाला उभं राहायचं ना, तुम्हाला बिनविरोध. आणि हा तात्या आबासाहेबाचा शब्द आहे तुम्हाला. पण एक तरुण लेकरांनो तुम्हाला विनंती आहे, मस्त सांस्कृतिक कार्यक्रम ठेवा, नका आणू त्या बाया नाचायला, चांगलं नाही ते.
आबा आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं तुम्ही एवढं मोठं मन दाखवता.
हो का आता हे हे उभं राहून तरी काय करणार?
तात्या साहेब, माझी बी चूक झाली.
नाही नाही आबा, तुम्ही म्हणताय ना, एवढं पोटतिडकीने सांगताय ना, तर तुमचं खरं असेल. आम्ही आहे ना या उत्सवातले दांगडदिंगा घालणार नाही.
अजिबात नका घालू.
उत्सव करायचा, मोठा करायचा, पण आपल्या संस्कृतीने आणि परंपरेने करायचा.
आणि एकच गणपती अजून कोणी असेल सांगणारा आम्हाला इकडं बसवायचा, त्यांना विनंती करा, तुमच्या त्यांना ऐकलं तर मला बोलवा, मी हात जोडल त्यांना.
काय त्याच्यात चुकीचे?
अहो या राजकारणाने पार्टी पॅनलनी आहे ना गावागावात गल्ली बोळात गणपती झालेत. अहो एक गाव एकच गणपती झाला पाहिजे,
नाही हो, डीजेचं काय करायचं मग?
बर नाही तुम्हाला हात जोडतो मी लेकरांनो,
डीजे नाही ठेवायचा.
ऐका, एवढं वर्ष ना नाही, मी तर म्हणतो कायमच ते नकोच डीजे धांगड धिंगा.
नका नका. हो
त्याने ध्वनी प्रदूषण पण खूप होतं, लहान लहान लेकरांना त्रास होतो त्याचा, आणि आपली संस्कृती बी नाही ती.
मग आणि काय हो डीजे पुढं कोण पिले का कोण न पिता नाचवतं हे सुद्धा कळत नाही.
आणि देवासमोर असं योग्य नाही होय.
आणि पिणारे लेकरं कुणाची आहेत?
काय म्हणणं आहे तात्या तुमचं?
आपलीच आहेत ना.
पण सगळ्यात महत्वाचं, आपण एवढा मोठा उत्सव करतोय, हा करतोय कोणासाठी तेच विसरून चाललोय ना आपण.
देवासाठी,
अहो देवासाठी करतोय, समाजासाठी करतोय, माणसं एक व्हावं म्हणून करतोय.
समाजासाठी एक हो. मग आता कसं बोलले
आणि तात्या खुशालला का आम्ही ह्याच्यात गटतटन राजकारण आणतोय उत्सवात?
आणि तात्यासाहेब, तुमच्या हातानं गावाचा विकास होणारच हे मी तुमच्यात पाहिले. आणि घ्या लेकरं सांभाळून घ्या. आणि कधी मध्ये तुम्हाला वाटलं ना हे पोरगं बी काम करू शकतं, तर माझ्या नंतर समजा वाटलं तुम्हाला कधी, तर त्याला बी संधी द्या. काय फरक पडतो?
नाही आबा,
मस्त सगळे एक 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 व्हा.
उत्सव तर आपण चांगला करूच, एकजुटीने करू, चांगला पारंपरिक सांस्कृतिक करू, ढोल ताशाच्या गजरात करू, पण निवडणूक ही लढूनच झाली पाहिजे.
हो हो.
बरोबर.
आणि आहे ना लोकांच्या मनात जो असेल तो माणूस निवडून देते ना.
काय बिनविरोध झालं तर काय अडचण आहे?
तुम्ही आम्ही कोणी ठरवणार आहे?
साऱ्या गावाची जरी इच्छा असेल की बो तात्या साहेब चांगला माणूस आहे, द्या बिनविरोध, दिलं, काय फरक पडतो गावाची इच्छा असल्यावर.
बरं पुढचं पुढं बघू,
मग
चला आता काय.
पण गणपती तर एकत्र करू.
हो धन्यवाद.
जमन जमन, चला.
तात्या तुम्ही आहे ना आघाडीला पाहिजे, नारळ फोडायला पाहिजे बरं का.
हो 100% तुम्ही निम्या रात्रीचा आवाज दिला तरी आबासाहेब 100% हजर असेल.
मी काय म्हणतो, आजच बैठक घेऊ गावाची आणि काय ते सगळा विषय पुढचा ठरवून टाकू.
हो.
चालतंय की मग आज संध्याकाळी बैठकीला जमा सगळी,
वर किती वर्गणी अपेक्षित आहे माझ्याकडून तुम्हाला?
तुम्ही द्याल ती.
<laughs>
सगळ्यात वरचा जो आकडा असेल ते माझ्याकडून घेऊन जा.
चालतंय, चला येऊ का?
चालतंय? चला, चहा प्यायचा?
नाही चहा नको.
नाही नाही, आता कामाच्या तयारीला लागायचं इकडे.
बरं बरं.
हा, आम्हाला एक गोष्ट पाहिजे आता, ते तुमचा चक्की चंदू आमच्या मंडळात.
हो 100% घेऊन जा.
चला चला चला.
चला.
गणपती बाप्पा.
हा मस्त. मोरया. कशी लेकरं गावात असल्यावर काय लागतो विकास व्हायला गावाचा तरी? आता काय होतं, लेकरांना चुकीच्या मार्गानं जाताना किंवा काही चुकीचा निर्णय घेताना शहाणा माणूस भेटला नाही की हा घोटाळा होतो. कधी कधी जाणून बुजून यांना असं चुकीच्या मार्गानं पाठवलं जातो. त्याची इच्छा ऐकले लेकरांनी. गणपती बाप्पा त्यांचा आहे ना गणेश उत्सव सुखात पार पडू दे, बस, बाकी काय.